बघा मोदक. हाय गाईज, हे बघा चेरू. Hi guys, good morning. Good morning बोल. Say good morning.
Say good morning.
तर आता आम्ही उठलेलो आहोत. मला अवतार का असं दिसतंय? काय चेरे?
अवतारं सुखसारसारं चन्द्रारं सदा वसन्तं प्रहारविन्दे भुं भवानी सहितं सुखकर्ता सुकर्ता.
गाईज, झालेलं आहे पूजन. अवतार माझा हे देखो, घामेलेला आहे सगळा पूजन करून. कॉलर या ना, कॉलर या करते सगळं भारी दिसणार आहे लगेच. पूजनाची आरती द्यायचं वच असते. हे बघा, सगळी मंडळी बसलेली आहे आपली आणि इथे बाहेर गौरे. हे गौरी तयारी करून आली सकाळी. लाजते ना माझा होतो ना कातरी. मी बाप्पा दाखवते गाईस तुम्हाला. बघा बाबा. गाईस, आम्ही मॅचिंग झालो बघा. नशी रे, काय करतो तू तया? इथं बघ. अ गंगा खिचडी खाते गाईस ती लपून लपून तिकडं लपून खाते. उपास आहे आज. नचे रे, काय खाते दाखवा मला. हे बघा, खिचडी खाते, खिचडी खिचडी ना. आपण मॅचिंग झालो ना, सांगे ना मॅचिंग. शी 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 शी. बघ इथं मॅचिंग झालो ना. खाते पहिले खाते. तर काही आमच्या इथं आज बाप्पा आहे, म्हणजे जो चतुर्थीचा, साखर चौथीचा. काय म्हणजे थोडं जुरू जुरूसा काय जुरू जुरूसा खातस.
येते म्हणजे असं ते चमच्यान गुरु गुरु करते का असं आहे. तर काही बाप्पा आहे आपल्या इथं आणि पूजन पण आता झाला. मी तो सूट दाखवते तुम्हाला पूजनाचा आणि नंतर मग पुढे काय होईल ते मी तुम्हाला दाखवते आपल्या इथं. याची नाटकं बघा आता सगळी मोठे ना नावाशाक मारते. बघा आयो बसलेले आहेत. आयोसा बघ इथं पण आयो खाता आयो सपो. ही बघा आणि बाप्पा आपला. बघा बाई बना. तरी तू काली आहेस, कालीच आहेस, कालीच आहेस. बघ गोरी नाही दिसत काय मी. हो, मैत्रीण आली चेरीची ऋतू बघा. काली आहेस ना चेरी तू? अ चेरू ए लय मारू हं तुला आम्ही. इथे बघ गई चेरी बघा जेवली आमची, सगळा संपवला मस्तपैकी ना. चेरी आहे इथे बघ, जा तू. आम्ही गेलेलो गावात, म्हणजे जेवण वगैरे सगळं झाला, पाया पडून तर गावात गेलेलो पाया पडायला आणि आता आलो घरी. तर आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी करतो बघा. सगळा भाजी वगैरे. हे बघा आई न बाबा.
बाय बाबा, बाय आई करा.
इथं जेवण करायला घेतलेलं आहे सगळा बाकी.
आतमध्ये मोदक मोदक करतात.
भाजी हे बघा, टेरा वाटाण्यांची भाजी आणि इथे भात आणि आता वरण होईल. बघा दमलेला आहे बिचारा पक्का. हा आजारी आजारी होतो तर याला आजारी होतो बाबा. यो बघा एक नंबर आगाऊ पोर आहे यो. बघते बघ असा जात कशी कसा. हे बघा बाप्पा आपला. मम्मी मम्मी मोदक बनवते. काकू.
पाला पाहिजे.
बघा, आत्या मोदक बनवायला नेली हा, अशीच बसली. काय नाही, एकीकडे जेवण चालू आहे. मी थोडी भाजी कापली, हसू नको, खरंच कापली अरे या. आणि आता इथं मोदक बनवायला घेतले आणि ते थोडं मोदक बनवते. आता कशी गोरी गोरी दिसते, सकाळी काली काली दिसत होतो मी, खरंच काली दिसत होतो, पण मी अशीच आहे गोरी.
मोदक बनवते, हेल्प करते यांना थोडी. बघा मोदक हे थोडे झालेले आहेत, तर ते शिजवायला ठेवायला लागतील. एक मोदक आणि घेतले मी आता भाकरी करायला राहिलेल्या पिठाच्या, थोडा राहिला त्याची. चहा ठेवलेला इथे. इथे मोदक शिजतात आणि इथे भाकरी. बघा मोदक. आम्ही चाललेलो आहोत विंधनला. वैभवने बघा जावई स्वीट घेतलेला आहे, नारळ घेतलेला आहे. ए, इकडे बघ. आई लाजतय. चाललेलो आहोत आत्याकडे दर्शनाला विंधण्याला आणि ट्रॅफिक इथं आवरी लागलेली आहे. इथं विंधन 5 मिनिटावर पण नाही आमच्या इथची, पण ट्रॅफिक आवरी लागली का असं वाटतं अर्धा तास लागेल पोचायला आम्हाला आता. आलेलो आहोत मंदिरात. गावातल्या संकष्टी आहे म्हणून असं काही नाही, यातून आम्ही खाऊ खाऊ काय ग ऑफिसला आल्यावर येतून काहीच. तर आता भजन आहे आपल्या इथं. आरती घ्यायची आता आपल्याला.
सिद्धिविनायक सिद्धटेकचा गणपती बाप्पा मोरया. बल्लाळेश्वर पालिकोचा गणपती बाप्पा मोरया. चिंतामणी तू देऊरगावचा गणपती बाप्पा मोरया. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता. ही बघा आत्या झाली अय. ही कोण आहे? तर या जेवायला. इथे बघ ग. यो बघा, बघून दोन टाटा जेवलेला आहे, तिसरा टाटा. मी उपास ओराला बसलाय. हे बघा घालवते. हे बघा मंडळी. घालवली. नाही नाही, बस बस बस. अय नको, मिरची नको म्हणा. आणि बाकी सगळी बसलेली आहे जेवायला. ही आपली गँग या जेवायला. आलेले लाडो लाडो आहे का? हाय. आणि बघा मंडळी, कॉमेडी व्हिडिओ दाखवताना गाईज म्हणा.
इतकी कॉमेडी आहे.
चेरी पण झोपली आणि गंगू बब्बू माझा. ही बघा इकडे आत्या आहे आणि अनुस. अय पोराऊ, ही बघ, ती बघ.
या अशीच मला मध्ये मध्ये एक काट हो तू.
नाही नाही, कट होईल लाडू. नाही ना, नाही कट नाही होणार.
जेवली आली ना पहिले.
जेवायला या फ्रेंड्स.
जेवलीन गाई सगळी, त्यांना आता जेवायला बोलवत आहे. हे बघा. बसली नोन्या. या बघा, जेवायला बसल्या. आत्या. हे बघा, आयो बसली इथं खालची. यांचं काय खाऊशी व्हिडिओ बघताना बघ. तुम्हाला ढोलकी वाजवायला पाहिजे असला पाहुणा, हे बघा, खूप छान वाजवते आमचा मुलगा. इथं बघ रे. तर बसलेलं आहे गँग आमची आणि इकडं पण यांची.
10 रुपए लेके बैठा हूँ, लेकिन 1000 रुपए जीत के जाऊंगी. काय देऊ तिला?
गंडवते बघा काव्य. गौरी, बाप्पा आणि बघा अर्धी बाबा बाहेर बसली. इथं आयो बसलेली आहे. हे बघा पप्पा इथे घेतात. पप्पे. दिये दिये दी मुंबई हर्षी पिंट्या. गाईस, तर बसलेला आहे डाव. हे बघा शिव ताई आयो पण खेळते गाईस. दीदी गाईस बसलेलो केला 2 तास झालं. अजून हे बघा मांडीचे पैसे, अजून काही डाव येत नाही. ताई तुझा डाव हे माझा बघू तू तर काय फुटतंय. कलर कलर काय बघा, हे डाव फुटान बघा, तुलाच डाव फुटान काय या जे चल. हे बघा काय कामाचे.